भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
आहे त्याबद्दल सविस्तर आपले धर्मगुरू या ठिकाणी त्यांनी सांगितलेले आहेत. पानसरे साहेबांनी याही दोघांनी पण या ठिकाणी त्याच गोष्टीचं संपूर्ण विश्लेषण केलेलं आहे. परंतु जे काय आंदोलन आपलं बुद्धगया या ठिकाणी चालू आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी खोपोली आणि खालापूर असे फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने पंचशील ध्वजाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही हे धरणे आंदोलन केलेलं आहे. हे धरणे आंदोलन जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत बौद्ध समाजाचे सर्व आमची मंडळी या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी राहणार आहेत. कारण आंदोलन या ठिकाणी मग तो महाडचा असो, भीमा कोरेगावचा असो, काळाराम मंदिरचा असो, असे अनेक आंदोलन या मराठवाडा विद्यापीठाचा असो, असे अनेक आंदोलनं करून या ठिकाणी आम्ही आमचा हक्क मिळवलेला आहे. आणि त्यामुळे बुद्धगया या ठिकाणी जे आंदोलन 1949चा जो कायदा आहे तो कायदा रद्द करण्यासाठी या ठिकाणी हा धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि फुले शाहू आंबेडकरच्या विचार मंचाच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर सांगू शकतो की आमच्या शरीरामध्ये असलेल्या रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत या ठिकाणी आम्ही हे आंदोलन चालू ठेवून बुद्धगयाचा या ठिकाणी 1949चा कायदा या ठिकाणी आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही, अशीच या ठिकाणी आम्ही आपणास ग्वाही देऊन इथे थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
खोपोली शहर शाहू फुले आंबेडकर विचार मंचाच्या वतीने आदरणीय अवसरमल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वच मान्यवर आज या ठिकाणी सम्राट अशोकांच्या काळातलं जे बुद्धगया येथील बुद्ध विहार आहे, ज्या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, त्या ठिकाणी आज जो जप्ती झालेली आहे, थोडक्यात 1949चा जो कायदा तो रद्द करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. तेथील धार्मिक स्वातंत्र्य हे आम्हाला मिळावं, तसेच तेथील धार्मिक गुरु हे बौद्ध समाजाचे असावे. ज्या पद्धतीने की ख्रिश्चन चर्चच्या कमिटीवरती ख्रिश्चनच असतात, मुस्लिमांच्या मस्जिदीच्या कमिटीवर मुस्लिमच असतात, अशाच पद्धतीमध्ये आम्हाला आमच्या बौद्ध विहारामध्ये बौद्धांचीच कमिटी असावी ही आमची मागणी आहे. तसेच प्रत्येक समाजालाच आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचा अधिकार भारतीय संविधानामध्येच आहे आणि आम्ही आज शांततेच्या मार्गाने आज हे धरणे आंदोलन करत आहोत. तरी इथून पुढचं आंदोलन आमचं तीव्र आणि अतितीव्र स्वरूपाचं असेल हे या ठिकाणी सांगते.
बुद्धगया जे महाबोधी महाविहार आहे त्याच्या अनुषंगाने तिथे जे आता आमच्या मान्यवरांची पूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे, परंतु या आज फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने आज गेली 21 दिवस झाले आमचे जे पवित्र धर्मगुरू आहेत, जे बौद्ध भिक्षू संघ आहे, तो तिथे गेली 20-21 दिवस त्या मुक्ती आंदोलनासाठी बसलेला आहे. परंतु या देशाच्या मनुवादी सरकार आणि तिथली बिहारमध्ये असलेले नितीश कुमार ते पण मनुवादी सरकार आहेत. या दोन्ही सरकारने अजूनपर्यंत त्याच्या कोणतीही शहानिशा करून त्यांना त्या आंदोलनाच्या काय मागण्या आहेत त्याकरिता ना त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्या आंदोलनकर्त्यांना त्यांना विचारपूस केली आहे. उलट हे आंदोलन कसं विस्कळीत करता येईल, हे आंदोलन कसं बंद करता येईल याच्या मागे त्यांची सर्व यंत्रणा त्यांनी लावली आहे. प्रथमतः मी फुले शाहू आंबेडकर विचार मंचाच्या वतीने या दोन्ही मनुवादी सरकारचा निषेध जाहीर करतो आणि आपल्या माध्यमातून त्यांना आव्हान देतो की तुम्ही त्वरित तिथं जाऊन ते आंदोलन यशस्वी करून त्या आंदोलनकर्त्याच्या सर्व मागण्या मान्य कराव्या, नाही तर या देशामध्ये आणि या जगामध्ये बौद्ध धम्मबांधव सगळे एकत्र येऊन एक तीव्र लढा उभा करून तुम्हाला शासनाला तुम्हाला खाली खेचण्यात येईल आणि तो आंदोलन जो मुक्ती आंदोलन आमच्या बुद्धविहारचा आहे तो मुक्त करण्यासाठी सर्व बौद्ध बांधव यामध्ये येऊन याचं उग्र आंदोलन केलं जाईल. त्याची संपूर्ण जबाबदारी या शासनाची असेल.